जय महाराष्ट्र मंडळी, बघा धुळे जिल्हा पोलीस दोन हजार अठराला एक प्रश्न आला होता. प्रश्न असा होता की एटी बरोबर वीस, बीएटी बरोबर चाळीस, तर सीएटी बरोबर किती? तर बघा तुम्ही जर या ठिकाणी जर बघितलं, या ठिकाणी विषय काय आहे? आता एटी, एचा काय आहे एक आणि टीचा काय आहे वीस. ओके, तर या ठिकाणी काय केलं त्यांनी गुणाकार केलाय. तर एक गुणाकारामध्ये वीस बरोबर या ठिकाणी वीस आलं. त्याच्यानंतर आता बे बॅटचं बघा, बीचा तुमचा दोन गुणाकारामध्ये एचा तुमचा एक गुणाकारामध्ये टीचा परत तुमच्या ठिकाणी वीस. तर तुम्ही हा गुणाकार केला बे एका बे आणि परत वीस गुणाकारात दोन बरोबर चाळीस आलं. आता आपण कॅटचं बघू. सी, सीचं काय येतं रे? सीचं या ठिकाणी तीन येतं. तर मग तीन गुणाकारामध्ये एचा एक आणि गुणाकारामध्ये टीचा काय तुमचा वीस. तर तुम्ही त्या ठिकाणी गुणाकार केला तीन एक तीन आणि गुणाकारामध्ये वीस जर केलं तुमच्या ठिकाणी उत्तर येतं साठ. उत्तर किती येतं? साठ. साठ कुठे? ऑप्शन नंबर तीन मध्ये. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं Swarajya Academy Nashikला टेलिग्राम, इंस्टाग्राम, फेसबुकला नाही आपण युट्यूबला फॉलो करा.